जिल्ह्याच्या वतीने मी आपल्या सर्वांचा खूप खूप आभार व्यक्त करतो. या तातडीच्या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित माझे सहकारी महामंत्री राजूभाऊ पडगिलवार, जिल्ह्याचे मुख्यालय प्रभारी शंभू शेटे, उपस्थित सर्व पत्रकार बंधू, मागील तीन दिवसा अगोदर काँग्रेसच्या माजी जीप सदस्या ॲडव्होकेट सीमाताई तेलंगे यांनी एक व्हिडिओच्या माध्यमातून भाजपाचे नेते, महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री प्राचार्य डॉक्टर अशोक उईके आणि आमची नगराध्यक्ष पदाची उमेदवार ॲडव्होकेट प्रियदर्शिनी उईके यांच्या बाबतीमध्ये अतिशय निरागस, खोटे, बिनबुडाचे, तथ्यहीन आरोप केले. त्या व्हिडिओला जनतेतून कुठेही प्रतिसाद मिळाला नाही. कदाचित त्यांची अपेक्षा होती की या व्हिडिओमुळे निवडणुकीच्या या शेवटच्या टप्प्यामध्ये एखादा ब्लास्ट होईल, धमाका होईल. त्यामुळे त्यांचा व्हिडिओचा तो जो बॉम्ब त्यांचे नेते राहुल गांधी यांच्याप्रमाणेच फुसका ठरला आणि त्याला कुठेही सोशल मीडियावर प्रतिसाद मिळाला नाही. आणि हे बघून आज त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी जी काही प्रेस नोट दिली आहे ती प्रेस नोट पाहता मला वाईट मुळीच वाटले नाही, पण आश्चर्याचे मात्र वाटले की काँग्रेस आणि त्यांचे सोकॉल्ड नेते किती खालच्या स्तरावर जात आहेत. भारतीय जनता पक्ष ही निवडणूक जिंकते आहे. मागील सत्तावीस वर्षापासून भारतीय जनता पक्ष या नगरपालिकेमध्ये बहुमतामध्ये आहे. यावेळी नगराध्यक्षाचा उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून येतो आहे आणि स्पष्ट बहुमतामध्ये सुद्धा नगरसेवक निवडून येत आहे. त्यामुळे या अशा प्रेसमुळे किंवा प्रेस नोटमुळे किंवा because of such type of baseless allegations we never lose our control. आम्ही आमचं संयम कधी ढळू देत नाही अशा याच्यामुळे. परंतु जनतेमध्ये काही गोष्टी समोर येणं हे तितक्याच गरजेचं आहे. वारंवार एखादी खोटी गोष्ट सांगितल्याने जनतेचा जो त्या खोट्या गोष्टीच्या बाबतीमध्ये काही विश्वास होऊ शकतो. त्यामुळे अशा स्थितीमध्ये भूमिका मांडणं हे मला आवश्यक वाटत आहे. रिटन प्रेस नोट तुम्हाला पी डी एफच्या स्वरूपामध्ये मिळणार आहे, कारण तुम्हाला आपण जेव्हा चर्चा करू तोपर्यंत तुमचं मीडियामध्ये हे होऊन जाईल प्रिंट, त्यामुळे ती एक व्यवस्था करतो आहे. सो या प्रेस नोट वाचल्यानंतर मला आश्चर्य वाटलं, जे प्रेस घेत आहेत त्याही ॲडव्होकेट आहेत आणि त्या प्रेसला जो उत्तर देतोय तोही एक एक ॲडव्होकेट आहे. त्यामुळे मी त्यांना एक दोन वर्षाने सिनियर आहे एवढाच फरक आहे. तीन आरोप त्याच्यामध्ये दिसले प्रामुख्याने. एक, देवधरीच्या सुतगिरणीच्या बाबतीमध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की आदिवासींना त्यांच्या जमिनीवरून बेदखल केलं वगैरे वगैरे वगैरे. त्या संबंधामध्ये मागील सात वर्षापेक्षा अधिक काळापासून civil suit is pending before the civil judge junior division at Ralegaon. तो सिव्हिल सूट जो आहे हा कायम मनाई हुका हुकुमासाठी आहे, ज्याला आम्ही एक